तर पुढे जाऊया. पहलगाममधील हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि या मृत व्यक्तींचं पार्थिव महाराष्ट्रात आणण्यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. 6 जणांपैकी 5 जणांचं पार्थिव आज दुपारी मुंबई विमानतळावरती आणलं जात आहे, तर एका जवानाचं पार्थिव संध्याकाळी मुंबई विमानतळावरती आणलं जाणार आहे. तर या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. 6 जणांचं पार्थिव विमानाने मुंबईमध्ये आणलं जाणार आहे.
pahalgam येथील दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील 3 रहिवाशांचा मृत्यू झाला आहे. हे तिन्ही पर्यटक डोंबिवली पश्चिम येथे राहत होते. इथं बाजूला आपण ही समोर पाहिली इमारत, तर इथं हेमंत जोशी हे राहतात. त्यानंतर थोड्या 2 बिल्डिंग सोडलं इथे संजय लेले राहतात आणि त्यानंतर पुढच्या सम्राट चौकामध्ये तिथं अतुल मोने हे राहतात. हे तिघांचेही पार्थिव जे आहेत हे साधारणपणे 3च्या सुमारास मुंबई विमानतळावरती येतील अशी माहिती जे प्रशासकीय अधिकारी आहेत ठाणे जिल्ह्याचे त्यांनी दिलेली आहे. आणि त्यानंतर ते पार्थिव आणून तिन्ही पार्थिव जे आहेत ते इथं बागशाळा मैदानचा जो हा स्टेज आहे त्या स्टेजवरती ठेवले जातील आणि डोंबिवलीकर जे आहेत ते मोठ्या संख्येनं इथं येऊन त्यांना डोंबिवलीकर जे आहेत ते मोठ्या संख्येनं इथं येतील आणि त्यानंतर इथील पुढची प्रक्रिया जी आहे ती पार पाडल्यानंतर डोंबिवली पूर्व इथं जी स्मशानभूमी आहे शिवमंदिरजवळ त्या ठिकाणी या तिघांवरती अंत्यसंस्कार करण्यात येतील. स्टेज इथं उभारला जातोय कारण का राजकीय मंडळी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतील. त्याचबरोबरीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील येण्याची शक्यता आहे अशी इथं माहिती मिळते. पण अद्यापही ते इथं येतील का आणि येतील तर किती वाजता येतील याबद्दल स्पष्टता नाहीये. पण चर्चा अशी की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या इथल्या जो अंत्यविधी असेल त्या अंत्यविधीला येतील, पार्थिव जे आहे त्याचं दर्शन घ्यायला येतील आणि त्यानंतर पुढे जाऊन जे आहे ते इथून डोंबिवली पश्चिमेपासून डोंबिवली पूर्वेला जे शिवमंदिरला तिथं स्मशानभूमी आहे तिथं त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील. काही.
तर सध्या आपल्यासोबत